नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
गोखले एज्युकेशन सोसायटीच्या नाशिक रोड येथील बिटको महाविद्यालयात विद्यार्थ्यांच्या वादाचे पर्यवसान वाद मिटवण्यासाठी प्रयत्नात असलेल्या महाविद्यालयातील प्राचार्य, कर्मचारी, शिक्षक व विद्यार्थी यांच्यावर हल्ले झाले. या घटनेच्या तीव्र निषेधार्थ आज शुक्रवारी महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर उपप्राचार्य, सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांच्या वतीनं निषेध सभा आयोजित करण्यात आली. याप्रसंगी गोखले एज्युकेशन सोसायटीचे शाखा सचिव प्राचार्य डॉक्टर व्ही एन सूर्यवंशी, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे मॅनेजमेंट काउन्सिल सदस्य सागर वैद्य, डॉक्टर प्रणव रत्नपारखी, प्राचार्य डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, उपप्राचार्य डॉक्टर अनिल कुमार पठारे, डॉक्टर के सी टकले यासह प्राध्यापक शिक्षकांनी तीव्र शब्दात घटनेचा निषेध केला. सर्व शिक्षकांनी तसंच विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर निषेध व्यक्त करून गुन्हेगारांवर कडक कारवाई व्हावी अशा तीव्र भावना व्यक्त केल्या.
फोन आल्यावर आम्ही माहिती घ्यायला सुरुवात केली. सकाळी सरांशी बोललो आणि या सगळ्या घटनेमध्ये आपण सगळे सोबत आहोत. जे काही शिक्षक आपले विद्यादानाचं काम महाविद्यालयांमध्ये करतात किंवा कर्मचारी आपलं काम करतात, त्यांच्या संपूर्ण सुरक्षेची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे, प्रशासनाची आहे आणि विद्यापीठाची सुद्धा आहे आणि त्याच्यामुळे आपण सगळे सोबत आहोत. याही विषयामध्ये आमचं बोलणं झालं की आपण पोलीस कमिशनरांनाही जाऊन भेटू, त्यांना या संदर्भातली माहिती देऊ. आतापर्यंतची स्थिती अशी आहे की उपनगर पोलीस ठाण्याने आपल्याला अतिशय चांगलं सहकार्य केलेलं आहे, गुन्हा नोंदवलेला आहे, संबंधित आरोपींना अटक करण्यात आली आहे. फक्त ज्या पद्धतीनं हल्ला झालेला आहे ते चुकीचं आहे.